म्हणून संन्यास वेषधारी भगवंत तिथून निघून गेले व थोड्याच अंतरावर असलेल्या समुद्राच्या ठिकाणी जाऊन बसले. संन्यासी दूर गेल्यावर साधू आणि त्याचा जावई या दोघांनीही आपले नित्यकर्म आटपले आणि नौकेकडे जाऊन पाहिले तर हलकेपणामुळे नौका वर आलेली पाहून तसेच नौकेत वेली व पाणी पाहून साधू आणि मूर्छा होऊन जमिनीवर पडला. काही थोड्या वेळाने सावध होऊन ज्यावेळी तो चिंता करू लागला त्यावेळी साधुवाण्याचा जावई म्हणाला की महाराज, आपण चिंता का करत आहात? संन्याशाने जो आपल्याला शाप दिला आहे त्यामुळे हा सर्व प्रकार असावा, म्हणून आपण त्याला शरण जाऊ म्हणजे आपले मनोरथ पूर्ण होईल. असे आपल्या जावयाचे भाषण ऐकून तो साधुवाणी त्या यतीजवळ गेला. त्या त्याला पाहून साष्टांग दंडवत घालून अतिशय नम्रतेने म्हणाला की महाराज, मी आपणाजवळ जे खोटे बोललो त्या अपराधाची मला क्षमा असावी. असे म्हणून साधुवाणी अतिशय दुःखी झाला. शोक करणाऱ्या साधुवाण्याला पाहून भगवंत म्हणतात की हे साधू, तू माझ्या पूजनाविषयी परांगमुख आहेस आणि म्हणूनच माझ्या आज्ञेने तुला हे वारंवार दुःख प्राप्त झाले. नंतर साधुवाण्याला भगवंताने इच्छित असा वर दिला. साधुवाणी व त्याचा जावई या दोघांनी पुन्हा नौकेकडे जाऊन पाहिले तो आपली नौका द्रव्याने भरलेली आहे असे दिसते. हे मला सर्व सत्यनारायण भगवंतांच्या कृपाशीर्वादाने प्राप्त झाले. असे म्हणून साधुवाणी व त्याचा जावई या दोघांनी त्या समुद्राच्या ठिकाणी यथाशक्ती सत्यनारायण पूजन केले व प्रयत्नाने नौका नदीत लोटून साधुवाणी आपल्या नगरामध्ये आला. नंतर द्रव्यांचे रक्षण करणारा एक दूत साधुवाणीने आपल्या घरी पाठवला. तो दूत नगरात गेला व साधुवाण्याच्या पत्नीला अपेक्षित असे वाक्य बोलू लागला. तो दूत म्हणाला की साधुवाणी स्वतःच्या जावयाला बरोबर घेऊन नगराच्या ठिकाणी आलेले आहेत. असे दूताच्या तोंडचे वाक्य ऐकून आनंदी झालेल्या साधुवाण्याच्या पत्नीने आपल्या मुलीला कलावतीला सत्याची पूजा पूर्ण करण्यास सांगितले व आपण पती दर्शनासाठी समुद्राच्या ठिकाणी घेऊन आले. आईच्या आज्ञेप्रमाणे कलावतीने एक सत्याची पूजा पूर्ण केली, परंतु कलावती ही पती दर्शनासाठी उत्सुक झालेली असल्यामुळे प्रसाद भक्षण न करता समुद्राच्या ठिकाणी आली व त्यामुळे त्या ठिकाणी आलेल्या कलावतीला रागावलेल्या सत्या प्रभूने कलावतीचा पती असलेली नौका द्रव्यासह पाण्यात बुडवली व त्यामुळे त्या ठिकाणी आलेल्या कलावतीला तिचा पती न दिसल्यामुळे.